ही बघा, भरपूर अशी लाल पोकळ्याची भाजी सापडली. रक्तवाढीसाठी ही भाजी खूपच फायदेशीर आहे. आज ही भाजी मी बनवून दाखवते. ही भाजी बघा स्वच्छ धुवून घेतली आहे. आता हिला निवडून घेते. ह्या भाजीची अशी पानं तोडून घ्यायची आणि हिचे कोवळे देठ पण घेतले तर चालतात. शक्यतो ही भाजी चिरायची नाही. ही भाजी स्वच्छ धुवून घेते. चूल पेटवून घेतले. या भाजीसाठी लसूण ठेचून घेतलाय. अगदी कमी साहित्यामध्ये ही भाजी तयार होते. थोडं तेल टाकून घेते, लसूण टाकून घेते, भाजी टाकून घेते. थोडं मीठ टाकून घेते. आता ही भाजी थोडी परतून घ्यायची. थोडं शेंगदाण्याचं कूट घालते. पाच मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची. लाल पोकळ्याची भाजी शिजून तयार झाली आहे. ज्वारीची भाकरी आणि ही लाल पोकळ्याची भाजी.
ज्वारीच्या भाकरीबरोबर ही भाजी खूपच छान लागते. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.